हाय फ्रेंड्स, तुमचं परत एकदा आपल्या नंदिनी डायरीच्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण लास्ट मोमेंटला प्लॅन करून Alibag ला चाललो आहोत. पण Alibag मध्ये कुठे ते तुम्हाला मी तिथे पोचल्यावरच सांगेन. तर चला तर आपण जाऊया Alibag ला. तर फ्रेंड्स, आम्ही Alibag नागावमध्ये आलेलो आहोत आणि इथे आम्ही कॉटेजमध्ये स्टे केला आहे. आता आम्ही कॉटेजजवळ असलेल्या हॉटेलमध्ये जेवायला चाललो आहोत. हॉटेलचं नाव आहे साई नागाव सम्राट लंच होम. इथे आम्ही पहिले पण आलो होतो, त्यामुळे आम्हाला कॉटेजमध्ये लगेच बुकिंग मिळाली. तर चला तर आपण जाऊया जेवायला.
आता कोलिंबाईकडे आलो इथे शॉर्ट होऊन जाईल ना.
जेवायला आहे पनीर मसाला, चपाती आणि तुमच्याकडे काय?
सुका चिकन, चिकन चा रस्सा, आपलं राईस आहे, सोलकढी आहे, कांदा, लिंबू आणि चपाती.
आणि विथ मॅग.
चला सुरू करते.
तीन चपाती एक चपाती मी असं काढून ठेवतो.
सो आता आम्ही वॉकला निघालोय आणि इथे कुत्र्यांची सभा भरलेली आहे. काय?
कुठली वाट बघत आहे.
हम्म. सो इथे खूप सारे रिसॉर्ट्स आहेत. छान प्रकारे आम्ही असे वॉकला चाललो आहोत आता, नाईट वॉक.
गाडी पण नाही बोलली. गाडी आली अशी. चला ये चला आता. हे ती बसते.
नाहीये.
चला चल. अरे आला. अरे अरे
हा पिल्लू मगाशी पासून पंधरा मिनिटं आमच्या मागे लागलाय.
अरे
तर ते पिल्लू आमच्या मागे लागलं होतं आणि त्याची आई आमच्यावर अटॅक करायला चालली होती.
सो फ्रेंड्स, आम्ही इथे राहिलो होतो सुमन कॉटेजमध्ये आणि आता सकाळी अ, उठून आम्ही चाललो आहोत बीचवर. थोडंसं बीचवर एन्जॉय करू आणि मग आम्ही इथे रिटर्न परत येऊ. इथे स्विमिंग पूलचं घेतलं आम्ही. सो एक दोन पुढे माणसं आहेत आणि मी अशी. सो गाईज, आपण आलो आहोत नागाव बीचला. बघू शकता तुम्ही इथे सगळे ही दोघं चालले प्रत्येकी आणि मी तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवते.
सुमितला पूर्ण करेल. सुमित गाडा घेतो
इथे मस्त I love Nagaon लिहिलंय आणि इथे आता आम्ही थोडंसं काहीतरी शॉपिंग करायच्या प्लॅनमध्ये आहोत.
गाडा घेतो.
म्हणजे छोटंसं असं आम्ही बॉल्स किंवा काय असं आणलं नाही बीचवर खेळायला, तर आम्ही बघतोय आहे का इथे काय.
तर फ्रेंड्स, नागाव बीचजवळ खूप हॉटेल्स आहेत. तर चला तर आपण आता नाश्ता करायला जाऊयात.
सो गाईज, आमचं झालंय मस्तपैकी ब्रेकफास्ट करून.
हा, मला काय
सो कसं होतं ब्रेकफास्ट?
मस्त टेस्टी मिसळपाव आणि अं, आपली भुर्जी बढिया.
आम्ही जे काय खाल्लंय ते एकदम मस्त, एकदम भरपेट खाल्लंय.
चाय कॉफी पण मस्त होती.
छान छान होतं. सो तुम्ही नागावमध्ये आलात तर साईराज कोकण कट्ट्याला नक्की व्हिजिट करा. खूप छान आहेत त्यांच्याकडे आणि रिझनेबल प्राइसला आहेत सगळ्या गोष्टी. सो हा आहे त्यांचं हॉटेल, तर नक्की व्हिजिट करा. I love Nagaon. हा नागाव Alibag चा आहे आणि उरणमध्ये एक नागाव आहे.
तिथे आम्ही राहतो
येस,
आणि आमच्याकडे पण बीच आहे, इथे पण बीच आहे, आमच्याकडे पण बीच आहे.
तरी आम्ही नागावच्या बीचला आलोय. हो, येस. सो आता यांनी सुरुवात केली आहे मस्तपैकी पाण्यात जायची. कसं वाटतंय?
मस्त. आपल्याकडे पण असंच बीच आहे.
हो, आम- आ- आम्ही जिथे राहतो त्या गावाचं नाव पण उरण नागाव आहे. म्हणजे अं, ते उरणचं नागाव आहे आणि हे Alibag चं नागाव आहे. सो हे हळूहळू करून आतमध्ये चालले पाण्यामध्ये, पण एवढं पण डीप नाहीये. इथे आहे पब्लिक, म्हणजे वीकडेज मध्ये आल्यामुळे इथे एवढी पाहिजे तशी पब्लिक नाहीये, पण निवांतपणे एन्जॉय करू शकतो आपण, तेवढं आहे. आणि आता सो आता यांनी जो बॉल घेतलाय त्याचे हे लोक कॅच कॅच खेळत आहेत आणि अ, लोळून पोळून खेळतात एक प्रकारे.
बाय.
तर बीचवर एन्जॉय करून आम्ही कॉटेजच्या स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करायला आलो होतो.
सो आम्ही एन्जॉय वगैरे सगळं केलं मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये. आणि मी जसं बोलली होती, मी आम्ही इथे राहिलो होतो सुमन कॉटेजला, इथे आहे. तुम्हाला मी फोटो पण अपलोड करीन. सो आता आपण चाललो आहोत आपल्या लाडक्या नलिनी काकूंकडे कोलिनबाय हॉ रेस्टॉरंटला. तर इथून जवळच आहे. तर चला तर आपण जाऊया कोलिनबाय रेस्टॉरंट. नलिनी काकूंचे मिस्टर पण आहेत, तुम्ही बघू शकता.
हो, हाय इथंच.
हे बघा,
हा काय कोळीनबाई.
आता आपण कोलिनबाय जवळ आलोय, पण आता आपण पार्किंग बघतोय. सो गाईज, आपण आलो आहोत कोळीनबाईच्या रेस्टॉरंटला तुमच्या सगळ्यांच्या, आणि समोरच तुम्हाला नलिनी काकू दिसतील. सो तुम्ही अम्बिशियस बघू शकता इथला, छान असं आहे. त्यांनी असं एकदम कोकणातला व्ह्यू दिलाय. सो आहे नलिनी काकूंचा, अं, जिथे त्या व्हिडिओ शूट करतात. आणि आजचं स्पेशल मेनू त्यांनी इथे लिहिलंय. हीच आपल्या लाडक्या नलिनी काकू तिथे आपल्याला दिसतील, आता भेटतील. सो आपण चाललो त्यांना भेटायला. ते आहेत आपल्या नलिनी काकू.
सो गाईज, तुम्ही बघू शकता की आपण अ, नलिनी काकूंच्या रेस्टॉरंटमध्ये जसे आहोत, नलिनी काकू समोर त्यांच्या अ, जे रेस्टॉरंटला व्हिजिट करतात त्यांच्यासोबत फोटोज काढत आहेत. आणि ते जो दादा आहे जो नलिनी काकूंच्या फूड टेस्ट करतो.
हाय फाय. नाही, आता हे करायला टेस्ट आमच्याकडे मला उपाशी ठेवलाय, तिच्यापासून मला उपाशी ठेवलाय.
हो नक्कीच, हो उपाशी ठेवलंय.
तरी पण हिला सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हो हो या शुअर. आणि आता आम्ही ऑर्डर केली आहे आणि आता मी नलिनी काकूंना खास भेटायला आलो.
भेटा भेटा.
<laughs> काका भेटले आम्हाला बाहेर. हो हो हो.
सर
नलिनी काकू आज काय स्पेशल?
तू बोल, काय खाणार?
तुम्ही काय देणार?
आमच्या इथे सुरमई फ्राय, बांगडा फ्राय, पापलेट फ्राय, भरलेलं पापलेट, अजून काय खाशील?
हम्म.
मोदक आहे, सोलकढी आहे.
तुम्ही ते जे खायला द्याल ना तुम्ही नक्कीच खाईन, आवडीने खाईन.
चालेल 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 चालेल.
तर नलिनी काकूंना मी भेटली आहे. तर नलिनी काकू मी आत्ताच युट्यूब चालू केलंय.
हो काय, छान छान छान.
तर हा, आणि मी तुमच्या रेसिपी पण फॉलो करते. मी स्पेशली नागावला आली आहे खायला. आम्ही पण नागावमध्ये राहतो पण उरणमध्ये राहतो आम्ही.
असं असं.
<laughs> हो. ओके. सो गाईज, आपण अ, मागवली आहे प्रॉन्स कोळीवाडा, जो नलिनी काकूंच्या इथे फेमस आहे असं त्या- अ, आम्हाला त्यांनी सजेस्ट केलंय. तर चला आपण टेस्ट बघूया. ही आहे चटणी आहे, एक नंबर आहे, म्हणजे क्रिस्पी आहे आणि अम, एकदम असं बोलतात ना, अ, को जो को- कोलंबी आहे ती अशी चिवी नाही आहे प्रॉन्स, एकदम परफेक्ट शिजलेली आहे.
क्रिस्पी पण आहे.
तर तुम्ही इथे जर व्हिजिट केली तर नक्की हा मेनू तुम्ही टेस्ट करा. तर आम्ही पुढे पुढे काय काय मागू ते तुम्हाला नक्की सांगू. आम्ही नलिनी काकूंकडे ऑर्डर केली होती सुरमई थाली, प्रॉन्स थाली आणि पॉपलेट थाली. सो आता आम्ही टेस्ट करतो आणि तुम्हाला कळवतो की नलिनी काकूंच्या इथे रेस्टॉरंटमध्ये कशी टेस्ट आहे ती. सो आपण अ, यांना विचारूया की प्रॉन्स थाळी कशी आहे, खाऊन टेस्ट करा.
मस्त टेस्ट आहे.
सो आता मी भाऊंना विचारते की अ, त्यांनी पापलेट थाळी मागवली तर त्यांना ती कशी वाटते.
मी पापलेट घेतो खायला.
ओके
छान आहे, मॉइस्ट आहे आणि टेस्टी आहे. मसाले पूर्ण लागले त्याला.
ओके. आणि माझ्याकडे आहे सुरमई थाली. सो आता मी टेस्ट करते. आहे तर आपण सुरमई टेस्ट करूया. थोडं तर गरम आहे एकदमच.
एकदम मस्त आहे. आणि मी सोलकढी पण टेस्ट करते एकदम असे. हा हा एकदम कोकणात आल्यासारखं वाटतंय. तर अ, तुम्ही पण या इथे व्हिजिट करा आणि आस्वाद घ्या थालींचा. सो गाईज, आम्ही कोलिनबायमध्ये अ, जेवलो मस्तपैकी दुपारची आणि फूड एकदम छान होतं. एकदम आगरी कोळी पद्धतीचं जेवण ऑथेंटिक ते प्रोव्हाइड करतात. आणि अ, तुम्ही ब- बघितलं जसं आपण नलिनी काकू आणि त्यांच्या मुलांना पण भेटलो. सो दोघंही एकदम अ, बोलायला खूप अ, छान पद्धतीने, म्हणजे एकदम त्यांनी अ, आपलं हे केलं, स्वागत केलं. आणि अ, इथे तुम्हाला जवळच आहे, नागावच्या एंट्रीलाच तुम्हाला हे हॉटेल आहे, समोरच दिसेल. आणि त्यांचं इथे कोकण फूड बाजार पण आहे. तर तुम्हाला काय आगरी पद्धतीच्या ऑथेंटिक वस्तू काय घ्यायच्या असेल आगरी कोळी पद्धतीच्या, तर तुम्ही इथे येऊन नक्की घेऊ शकता. मसाले घेऊ शकता, गरम मसाले जे काय त्यांचे अवेलेबल आहेत. तर अ, आता आपण अ, निघालो घरी, रिटर्न बॅक टू होम करणार आहोत. तर चला आता आपण जाऊया परतीच्या प्रवासाला. Bye bye.
काय घ्यायचं? मसाले बिसाले.
तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला Alibag चा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Tata, bye bye.